पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. वेळ चाले रात्री सखे.
नमस्कार मित्रांनो, आज आमचा खेकडे पकडायचा दुसरा दिवस. मी, वेदा, हा बघा हा वेदा आणि हा दादा, आम्ही तिघजण पुढे आहोत. हे बघा, आम्ही आमच्या स्पॉटवर पोचलो. ही बघा, एक दादाला भेटली आणि हा बघा दादा, केवढी मोठी पहा.
तुझ्या हातीन पिशवी घे ही.
ही बघा, अशी दोन बोट घालायची आणि पकडायची.
मोबाईल ठेव.
ही बघा, हिला आम्ही सोडू. बघा, दादाला अजून एक भेटले. होय, हांगा यो गुण्या नाही ब. मातसो गुणो उकल.
दादा ना तू तुझ्या येत दादा तुझ्या.
बघा मित्रांनो, असे दगडावर राहत. अरे ती हे कर पापूड पापूड मरे.
हे धर पापड.
अशी त्यांची पोरं असली की पाण्यामध्ये सोडून. ही बघा, ही काय दादाला पण भेटली, मला पण. ही बघा,
अरे हांगा
ही बघा, ही प्युअर डोंगराची. काय मी काय बघा, वेदांग दोन्ही हातात दोन दोन घेऊन आला.
एक एक रे.
हे बघा, दादाला पण भेटली.
पिशवी रे.
अरे ती पोरा उडय.
झालं झालं. बुड
हा बघा, याला मळया आणतात.
दिला ती. काय नाही.
आता बघ होती ना. हो बघ, घालो. हा बघा.
दाखव मेरे क्लिअर व्हिडिओ दाखव धर. फेणू कट धर आता आणि क्लिअर दाखव हा.
कुत्रा. ही बघा अजून एक दादाला भेटली.
फोटो
हा
होय धर.
हे बघा. तर वेदांतला अजून एक भेटली. हे बघा पप्पा.
दाखव रे मी दिला हा.
मी वरून जातो, तिथं सर्व काही खदूळ खदूळ झालं आहे. हे बघा, वाट काढून काढून चालावी लागते. पायापुन्हा कोण आहे काही माहित नाही, तरी चालावं लागतं. हे बघ, हे बघ इले. हे बघा कशी पाहते बघा.
ते काढ का माझं
हे बघा मित्रांनो, तुम्हाला कुठं अशी दिसणार नाही नदीत. हे फक्त आमच्याच नदीत मिळते, देऊळमळवर.
आता दोन
हे बघा, बघा दादाला पण एक मोठी भेटली. अशी भेटतात. हे बघा दादाला एक भेटली. काही फॅशन शो करत होती. हे बघा, हे आमचे दाजी यांनी दाखवली. हे बघा, आता दुसऱ्या नदीवर जातो आम्ही. एक नदी संपली आमची फिरून फिरून.
आमच्या शेतात आले.
आता शेतात आलेलो आम्ही, तिथंच ती मगर दिसली आम्हाला. आता दुसऱ्या नदीवर चाललो. पायाखाली बघून चालावं लागतं, नाहीतर कोण केव्हा पकडणार ते सांगता पण येणार नाही. हे बघा दगडा खालती दादाने पकडली तिला.
मारता काढत काढून उकल काढ
काढय. ही बघा दादाने काढय मारली.
उकल बघूया.
धर धर, पिशवीन घाल, पिशवीन घाल.
पिशवी अति बघ.
सुटतली जाई, गुटलाय तिका, सुटतली सुटतली. धरला.
हा, ही बघा, अजून एक दाखवली आम्हाला दाजीनी. ही बघा, अशी पिशवी नसल्यावर घालावी लागते बोल्स. काय बॅटरी काय आहे? हे बघा, हांगा घाला. अजून एक ही बघा. तर मित्रांनो, दोन खेकडे मिळाले. हे बघा, बॉल्स मध्ये टाकले, कारण ते तिथे आहे पिशवी घेऊन. हे बघा मशरूम. वाटेत जाताना ना अनेक तऱ्हेचे काय काय भेटतात. तर आपलं आता फिरून झालंय सगळं, आम्ही घरी चाललो. हे बघा, हे घेऊन हा वेदांत, हा बघा वेदांत खाली करतो त्यांना. वेदांत वयतलो त्यो अर्दी कर होती पण धरून तिका.